नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नवीन वर्षानिमित्त हार्दिक शुभेच्छा संदेश मराठीमध्ये. गेले ते वर्ष गेला तो काळ, गेले ते वर्ष गेला तो काळ, नवीन आशा अपेक्षा घेऊन आले 2026 साल. नवीन आशा अपेक्षा घेऊन आले 2026 साल. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. येवो समृद्धी अंगणी, वाढो आनंद तुमच्या जीवनी. येवो समृद्धी अंगणी, वाढो आनंद तुमच्या जीवनी. नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आजच्या या शुभदिनी. नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आजच्या या शुभदिनी. Happy new year. नवा सूर्य नवी पहाट, सुखाची राहो प्रत्येक गाठ. नवा सूर्य नवी पहाट, सुखाची राहो प्रत्येक गाठ. आयुष्यात येवो तुमच्या आनंदाची लाट. आयुष्यात येवो तुमच्या आनंदाची लाट. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.